नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the kaizen competitive फोरममध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण गट क मुख्य परीक्षा 2024ची जी काय झाली 21 सप्टेंबरला झाली, त्याची आपण काय करणार आहोत, जॉग्रफी या विषयाची काय करणार आहोत आपण, PYQ काय करणार, PYQ analysis या ठिकाणी आपण घेणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये PYQ किती रिपीट झालेले आहेत, PYQ किती रिपीट झाले आणि PYQचे महत्त्व काय आहे की येणारी कंबाईन 2025साठी असेल किंवा 9 नोव्हेंबरची जी काही combine group B मेन्स, त्यानंतर CG असेल, याचे PYQचे महत्त्व काय आहे काय नाही या ठिकाणी जाणून देण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहोत आपण पुढे. या ठिकाणी जॉग्राफीचे किती 10 क्वेश्चन काय केले जातात, विचारले जातात. यापैकी 10पैकी तुम्हाला आता 6 PYQ याने विचारलेत आणि 4 जे आहे ते अननोन क्वेश्चन या ठिकाणी विचारले, ते आपण पुढे पाहणारच आहोत डिटेलमध्ये की कुठून कसे आले क्वेश्चन, काय आले ते काय करणार या ठिकाणी पाहणार आहोत आपण. बघा या ठिकाणी फर्स्ट क्वेश्चन आहे जॉग्राफीचा, क्योटो प्रोटोकॉल अंतर्गत काय केलं आहे, क्योटो प्रोटोकॉल अंतर्गत विकसित देशामध्ये, कुठे विकसित देशामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकामध्ये तो कमी करण्यासाठी देशांतर्गत मोठे बदल करण्याची गरज आहे असं सांगितलेले आहे त्याने. तर कुठले आन्सर, हरितगृह वायूचे उत्सर्जन काय करणे, कमी करण्यासंदर्भात विकसित देशाने सांगितलेले आहे त्यांनी. क्योटो प्रोटोकॉलमध्ये झाला होता, जपानला झाला होता क्योटो प्रोटोकॉल. तर पुढे बघा तुम्ही, हे PYQच आहे, PYQ कसा विचारला काय विचारला तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बघा, जपानमध्ये क्योटो शहरात 1997मध्ये झालेल्या क्योटो थर्मल ट्रिटी म्हणजे काय असतात, क्योटो प्रोटोकॉलमध्ये खालील बाबी समावेश केलेला कशाचा, तर हरितगृह वायूच्या कपातीच्या निर्धारित भागाचे काय काय हस्तांतरण करणे, म्हणजे काय करणे, कपात करणे, ऱ्हास करणे, म्हणजे कपात करणे असतो हरितगृह वायू विकसित देशासाठी होतो. भविष्यात विचारतील कोणत्या देशासाठी होता. मग नेक्स्ट 2000 राज्यसेवा मुख्य, आता मागचा जो होता कधी विचारला होता तो राज्यसेवा मुख्य 2012ला होता, म्हणून नेहमी सांगतो मी 2010 ते 12 जुने क्वेश्चन काय करणे तुम्ही गरजेचे आहे, 10 ते 12 वर्ष जुने क्वेश्चन करणे गरजेचे आहे तुम्ही या ठिकाणी. बघा क्योटो प्रोटोकॉलचे प्रमुख उद्देश डॅडॅश होता म्हणून त्याने विचारलेला आहे, कधी राज्यसेवा मुख्य 2013ला विचारलेला आहे. तर काय होता, ग्रीन हाऊस गॅसेसच्या उत्सर्जनात काय करणे, घट करणे, म्हणजे त्याला दुसरा अजून विचारतात ऱ्हास सुद्धा, असे ऱ्हास करणे म्हणजे असं सुद्धा विचार देतील, म्हणजे कुठला येईल तुमचा ऑप्शन ब येईल या ठिकाणी. बघा हे मुख्यला विचारलेलं आहे, जुने क्वेश्चन आहेत, त्यामुळे राज्यसेवा मुख्यचे प्रीला सुद्धा विचारतात, कंबाईन बी प्रीला सीला सुद्धा काय केलं जातात विचारले जातात, आणि प्री combine group B सीचे सुद्धा क्वेश्चन राज्यसेवा मुख्य प्रीला सुद्धा विचारले जातात. त्यामुळे ऑल MPC PYQ तुम्ही करणे काय करणे, तोंडपाठ करणे गरजेचे आहे या ठिकाणी, फॅक्ट डाटा तोंडपाठ असणे गरजेचे आहे. पुढे बघू आपण नेक्स्ट क्योटो परिषद, अजून बघा क्योटो परिषद काय केलं 2022ला याच्यावर काय क्वेश्चन विचारला, त्याचं काय हरितगृह विसर्जन कमी करणे. बघा नेक्स्ट आपण थोडं जे आहे ते फर्स्ट घेऊ. बघा किती वेळा रिपीट झालेलं आहे या ठिकाणी, 2022ला सुद्धा झालेलं आहे. 2012-12चं क्वेश्चन काय झालं आहे, 12-13चं क्वेश्चन काय झालं आहे, रिपीट झालेलं आहे. त्यामुळे 10 ते 12 वर्ष आपण म्हणतो ते काय तुम्हाला या ठिकाणी समजेल PYQ किती महत्त्व आहे ते तुम्हाला किती रिपीट झाले. बघा नेक्स्ट, तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील डॅश प्रशासकीय विभागच दिला या ठिकाणी. आता त्यांनी थोडा मायनर चेंजेस करून आयोग विचारतो नेहमी. सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर होते सांगितले. कुठं आहे तर ते औरंगाबाद आहे. तसं बघायला गेलं तर बीडमध्ये काय असतात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर महाराष्ट्राचं आहे. बीड कसं कोणत्या येतं? औरंगाबाद विभागामध्ये येतात. इथं औरंगाबाद दिले, कधी कधी तुम्हाला छत्रपती संभाजीनगर सुद्धा काय केलं ते दिले जाईल, ते सुद्धा तुम्ही लक्षात घेणे या ठिकाणी गरजेचे आहे. बघा, कारण विभागाचं नाव काय केले त्यांनी, ते जिल्ह्याचं नाव चेंज केल्यामुळे तर ते विभागाचं नाव सुद्धा तो विभागाचा प्रमुख जिल्हा आहे तो तिथं. बघा नेक्स्ट पुढं आता PO बघा विचारातील महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर 801 डॅडॅ जिल्ह्यात आहे. कुठल्या जिल्ह्यात आहे? बीडमध्ये आहे. त्याच्यानंतर गोंदिया 956 येत आहे. बघा बीडमध्ये 801 आहे. तर बीड कुठल्या विभागामध्ये येते तर तो औरंगाबाद विभागामध्ये येत आहे. औरंगाबाद म्हणजे कुठलं आलं तुमचं सध्याचं कुठलं? छत्रपती संभाजीनगर. हे सुद्धा लक्षात घेणे गरजेचे आहे तुम्ही. ते पोलीस भरतीसाठी कंबाईन फ्री सर्व सेवा असो सर्वांसाठी तुम्हाला लेक्चर काय उपयुक्त आहे या ठिकाणी. बघा नेक्स्ट घेऊ. तर महाराष्ट्रात खालीपैकी कोणते खनिज मोठ्या प्रमाणात सापडते? खनिज सापडते म्हणून सांगितले. कुठली? मॅग्नीज याचा आन्सर येईल. बघा हे सुद्धा ग्रुप सी कंबाईनला विचारलं क्वेश्चन आहे. तर बॉक्साईट किती आहे या ठिकाणी बघा, मॅग्नीजची किती आहे? 40% आहे सर्वात जास्त. बॉक्साईट किती आहे? 21%. लोह खनिज किती आहे? तर 20% आहे. डोलोमाइट किती आहे? 1% आहे या ठिकाणी. बघा आता पुढं आता POQ कसा रिपीट झाला आहे बघा. आता हे आता जो होता तो ग्रुप सीला विचारला, हा ग्रुप सीला विचारलेला आहे. आणि पुढे POQ बघा 2000 aso मुख्य 2011ला क्वेश्चन विचारला होता. एकट्या महाराष्ट्र राज्यात भारतातील एकूण उत्पादनापैकी 40% साठा कोणत्या खनिजाचा आहे म्हणून विचारला. 40% साठा कुठे? लोह खनिज आहे. हे जर आपण अनालिसिस जर केलं असतं नंतर तर काही झालं असतं आपल्याला लगेच समजून आलं असतं. मग तोंडपाठ असणे बघा, डायरेक्ट फॅक्ट डाटा किती म्हणतो, तोंडपाठ असणे सुद्धा गरजेचे आहे तुमचा. उत्पन्न 40% कोणत्या साठ्याचा आहेत? खनिज मॅग्नीजचा आहे. खनिजाचं किती आहे? 20%. बॉक्साईट किती आहे? 21%. नेक्स्ट बघू. बघ आता इथं बघ किती विचारला आहे 2013ला काय केलं आहे राज्यसभा मुख्य 2013ला विचारलं. प्री मेन्स कुठेही काय विचारू शकतात आयोग. बघा मॅग्नेज म्हणजे काय आलं तुमचं 40% येतं या ठिकाणी. लोह खनिज 20% जसं बघेल तसं. मग जर बॅक साईडचं आपण जर जुनी प्रिव्हियस जर केलं असतं 11-12 केलं असतं तर दोन चांगला ॲनालिसिस केलं असतं ऑप्शनसुद्धा, तर आपल्याला पुढं त्याचं फायदेशीर ठरतात. त्यामुळे इतर ऑप्शनचा सुद्धा ॲनालिसिस प्रॉपर करणे तुम्ही गरजेचं आहे या ठिकाणी. तर चुनखडी म्हणजे किती आलं 9% आले, विद्यांचलमध्ये येतात. तर लोहखनिज कुठे येतात? नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी येतात. बॉक्साईट किती 21% सांगितलं आपण, सिंधुदुर्ग ते सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या ठिकाणी काय येतात, पालघरपर्यंत असे येतात. तर क्रोमाइट म्हणजे किती येतात? 10% येते. हे तुम्ही देणं गरजेचं आहे. भंडारा, गोंदिया या ठिकाणी येतात, क्रोमाइट 10% आहे. नेक्स्ट हा काय विचारला, हा सुद्धा काय केला आहे आयोगाने PYQ repeat तुम्हाला या ठिकाणी केलेला आहे. आता खैरा म्हणजे काय काय कात हे काय वन लाईनर काय केला आयोगाने PYQ सुद्धा या ठिकाणी विचारलेला आहे.
तर इथे एलिमिनेशन टेक्निक सुद्धा सोडताना तुम्ही काय करणे वापरणे गरजेचे आहे की लवकरात लवकर तुम्ही उत्तरावर पोहोचू आणि पेपर पूर्ण करू. तर तेंदू म्हणजे काय असतं? बिडी. तेंदूची पाने म्हणजे काय? पाने ध्यानात ठेव. पान म्हणजे काय असतं? पानाची बिडी बनवतात, तुम्हाला माहिती आहे. पान वाळवून ते काय करतात, त्याची बिडी बनवली जातात त्याची, बरोबर का? मग डला कुठं आला? 3. डला 3 कुठं ऑप्शन आहे बघा. डला कुठं आहे? 3 नंबरच आहे फक्त आहे. त्यामुळे डला पहिला ऑप्शन गेला, दुसरा गेला, चौथा गेला, त्यामुळे काही एक मिळाला. बाकीचे ऑप्शन बघायचे जास्त तपासायची गरज आहे का नाही, कारण टाईम मॅनेजमेंटसुद्धा आपल्याला एक्झाममध्ये करणे गरजेचे आहे. ते घरी आल्यानंतर इतर काय क्वेश्चन तुम्ही कुठलं काय ते बघणे गरजेचं आहे आणि काय करणे, क्वेश्चन गोल करून लगेच पुढे जाणे, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेणे गरजेचे आहे. आता तेंदूची पाणी म्हणजे काय असतं तुमचे विडी, विडी तयार करणे गरजेचे आहे. कुठं आलं तर नागपूर, गोंदिया या ठिकाणी आले, कारण झाडं तिकडे जंगल जास्त असल्यामुळे. खैरं म्हणजे काय कात आला, डहाणू पालघर येथे येतात. तर भविष्यात याच्यावर सुद्धा अजून क्वेश्चन तुम्हाला येतील. रोशा गवत म्हणजे काय? तेल. ज्यावेळेस आपण त्यावेळेस काय केलं, 2012ला मुख्यला विचारला तो आपण अनालिसिस केला होता त्यावेळेस किंवा रोशा गवत आहे तर कशासाठी काय केलं जातं काय नाही, तेंदूची पाणी काय केलं जातं, खैरं म्हणजे काय असतं, कात का खैर कात आहे काय, डायरेक्ट खैर कात दिले डायरेक्ट तिथं बघा. त्यामुळे तुम्हाला काय येईल, खैराचं कात त्या ठिकाणी डायरेक्ट येते असं. मायक्रो तुम्ही अनालिसिस केलं बारीक बारीक गोष्टीचं. पान म्हणलं का लक्षात यायला पाहिजे तुमचं, पाणी म्हणलं का विडीज येते, ध्यानात ठेवले पाहिजे तुम्ही, त्यामुळे लगेच तुमचा आन्सर या ठिकाणी निघेल. पुढं रोशा गवत म्हणजे बांबू म्हणजे काय, तर पेपरसाठी येतात बा. पेपर म्हणजे कुठं चंद्रपूर येतं, बल्लारपूर येते काय कागद कारखाना आहे, ही पेक्षा लक्षात घेणे गरजेचे आहे तुम्ही बल्लारपूर येथे. त्यासाठी अनालिसिस करणं तुम्ही गरजेचं आहे इतर ऑप्शनचं सुद्धा. आता हा काय विचारलेला हा क्वेश्चन वाटतो बऱ्यापैकी जण काय जमला असेल तर काय जणांना जमला नसेल. क्वेश्चन हा कसा होता, करंट बेस होता जुना, जे फॉरेस्ट एन्व्हायरमेंट जे आपले इंडियन फॉरेस्टची जी जर डाटा आता जे चालू घडामोडीचा विचारला होता त्यानुसार तो त्या बेसवरती होता क्वेश्चन. तर याचं काय आन्सर येते, रायगड क्वेश्चन येते. आपण शेवट घेऊच याच्यावर कसं आयोगाने दिलेलं आहे काय दिलेलं आहे, आपण गुगलवरनं ते काढलेलं आहे. 2013पासून भारतीय वन सर्वेक्षणानुसार 2013 ते 23 या कालावधीत महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खारफुटीच्या वनक्षेत्रात सर्वाधिक वाढ झाली होती? रायगडमध्ये झालेली होती. पुढे बघू आपण नेक्स्ट. हे नवीन क्वेश्चन आहे, त्यामुळे याच्यावर काही जास्त PYQ नाही आहेत. 1972मध्ये झालेल्या जागतिक वसुंधरा परिषदेमध्ये पश्चिम घाटाची गणना जगातील कितव्या क्रमांकाच्या अतिसंवेदनशील प्रदेश म्हणून घोषित करण्यात आली. याच्यावर क्वेश्चन मी बघितला तर गुगलवर मला सर्चमध्ये कुठं not record fund असं दिसलं. त्यामुळे याचा आयोग काय देते, 7 देते का 9 देते, याचं तुम्ही काय करणार, आयोग जे आन्सर की आले असेल त्यानुसार तुम्ही काय करू फायनल ठरवू शकतात. काय बी आन्सर करून देण्यात कारण नाही, कोण काय बी देते, जे आपल्याला करेक्ट ॲक्युरेट माहीत आहे तेच आपण आन्सर काय करू तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. आणि त्याचे प्रूफसुद्धा तुम्हाला काय विथ प्रूफ तुम्हाला आन्सर या ठिकाणी दिलेले आहेत, काय फसवाफसवी काय सुद्धा नाही त्या ठिकाणी. बघा जे आहे ते रिअल आहे, विथ प्रूफ असते आपल्याकडे. चला, खालीलपैकी कोणत्या राज्याने भारतातील संयुक्त वन व्यवस्थापनचा पहिला ठराव काय केला, पहिला ठराव या ठिकाणी मांडलेला आहे. तर पहिला ठराव तसं ॲक्च्युली बघायला गेलं तर आपण जे गुगलवरून आपल्याला माहिती मिळाली तिथं मध्य प्रदेशने काय केलं, पहिला ठराव 1984 आपलं 1988ला काय केला त्यांनी ठराव मांडला होता संयुक्त वन व्यवस्थापनाचा, MP मांडला होता, मध्य प्रदेशने मांडला होता. त्याच्यानंतर कोणी मांडला होता तर ओडिशाने मांडला होता 2 नंबरला ठराव. 1 नंबर MP, 2 number Odisha, 3 number Madhya Pradesh म्हणजे पश्चिम बंगालने मांडला होता. पण या ठिकाणी मध्य प्रदेश ऑप्शन नसल्यामुळे आपण काय घेतला, 2 नंबर ओडिसा या ठिकाणी मारलेला आहे. या पश्चिम बंगाल तर काय येणार नाही. पुढं आपण एक्सप्लेनेशन दाखवतो तुम्हाला याला कसं दिलेलं आहे गुगलला ते. पुढं ताजमहलाला औद्योगिक प्रदूषणापासून वाचवण्यासाठी भारतात सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका कोणी दाखल केली होती? कोणी केली होती? MC Mehta यांनी, म्हणजे महेशचंद्र मेहता यांनी याचिका दाखल केली होती. किती केली होती? 1984 साली केली होती. त्याच्यामधून काय कुठलं वायू येत होतं, रिलीज होतं, पोल्युशन होत होतं कार्बन डायऑक्साईड आणि काय होतं ॲसिड रेनमुळे काय होतं त्याचं पोल्युशन होत होतं. याच्यावर सुद्धा तुम्हाला भविष्यात क्वेश्चन विचारतील, कुठल्या कंटेंटमुळे काय होत होतं, प्रदूषण होत होतं. तर ॲसिड कार्बन डायऑक्साईड आणि काय होतं ॲसिड रेनमुळे त्या ठिकाणी होत होतं. ताजमहालची झीज होते ती पाण्यामुळे, पाण्यात ते नदीमुळे काय नदीत काय केलं जातं, त्यांनी कंपनीने काय केलं जातं तिथं जे काय त्यांचं रॉ मटेरियल आहे, जे काही प्रदूषित केमिकल जे असेल काय असेल त्यामुळे काय होतं ते नदीत पाण्यात सोडल्यामुळं पाणी काय असायचं ताजमहलच्या बाजूने असायचं, त्यामुळे काय होतं ते ताजमहलच्या जे काय बिल्डिंग आहे त्यासाठी काय होतं धोका निर्माण झाला होता. त्यामुळे ते याची काय काय केली होती त्यांनी पाणी सोडू नये, ते केमिकल पाणी त्यांनी सोडू नये त्याच्यामध्ये आणि ते काय ताजमहाला धोका निर्माण होऊ नये यासाठी ते काय केली होती महेशचंद्र मेहता यांनी काय केली होती की ताजमहाला सर्वोच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केलेली होती. या ठिकाणी बघा, ह्याच्या आपण बघूच डिटेल एक्सप्लेन पुढं गुगलवरून काढलेले आपण. पुढं बघा, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारचे हवामान आढळते म्हणून सांगितलेले, कोणत्या प्रकारचे महाराष्ट्रात महत्त्वाचं उष्णकटिबंधीय आढळतेच, आर्द्र कोकणमध्ये आढळते कोकण, आणि कोरडे हवामान जे आहे कोरडे हवामान कुठं आढळते तर विदर्भ आणि मराठवाडामध्ये आढळते. मराठवाडा आणि कुठं आढळते विदर्भमध्ये या ठिकाणी हे आढळते. वरीलपैकी सर्व ऑप्शन तुमचा या ठिकाणी बरोबर असेल. नेक्स्ट बघा, इथं काय दिले एक्साइज मुख्य परीक्षा 2017ला काय करतं क्वेश्चन विचारला होता. बघा महाराष्ट्र हवामान कसे उष्णकटिबंधीय आहे. इथं एक आला क्वेश्चन बघा, एक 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 प्रत्येकाचं काय करून वन लाईनर घेऊन त्याने काय केलं आहे मल्टी लाईनर क्वेश्चन तुम्हाला विचारलेला या ठिकाणी. कोकणचे हवामान कसे असते, कोरडे असते, बरोबर. त्यांना सम म्हणजे कसं असते तुमचे आर्द्र असते, कुठं असते ते कोकणचे असते, तर उडल जोड्या लावा त्याने काय केलं अशा विचारलेल्या होत्या, पण ते दोन्ही चुकीचे आहेत त्या ठिकाणी असं होतं. पण ते तुम्ही ॲनालिसिससुद्धा करणे काय जुने क्वेश्चन करणे गरजेचे होते, कोण कुठलं काय येते ते. बघा पुढं आता या ठिकाणी नद्याचा क्रम काय केला त्यांनी, उत्तरेकडून दक्षिणेकडे किंवा दक्षिणेकडून उत्तरेकडे असा क्रम तुम्हाला बऱ्याच वेळा विचारू शकता. खाड्या असो, नद्या असो, हे असो, तोंडपाठ तुम्ही बऱ्यापैकी डाटा थोड्या थोडं तरी येणं गरजेचं आहे तुम्हाला. आता या ठिकाणी तापी नदी येते, पहिली तापी नदी येईल वर, 1 नंबर तापी नदी. त्याच्यानंतर कुठली 2 नंबर कुठली येईल या ठिकाणी प्रवरा नदी. प्रवरा नदी म्हणजे गोदावरीची उपनदी आहे ती. नंतर भीमा नदी येईल, त्यानंतर कुठली येईल कृष्णा खोरे येईल. एक बघा क ड क ड ब अ म्हणजे कुठलाही 4 नंबर ऑप्शन तुमचा या ठिकाणी येईल. याच्यावर सुद्धा आयोगाने ॲज it is PYQ repeat आहे बघा. 2 क्वेश्चन याच्यावर काय केलं आयोगाने विचारलेले आहेत. PSI मुख्य 2013ला याच्यावर क्वेश्चन विचारलेला आहे बघा. म्हणून मी सांगतो 10 ते 12 वर्ष जुने क्वेश्चन तोंडपाठ, फक्त 4-5 वर्षाचे न करता 10 ते 12 वर्ष जुने 11 पासून 25 पर्यंत पूर्ण क्वेश्चन तुम्ही बघणे गरजेचे आहे. आयोग कधी कुठला क्वेश्चन कधी कॉपी करत आहे. तापी, गोदावरी, सीना, आता भीमा आणि काय कृष्णा आहे त्या ठिकाणी. बस सीनाचं तर आपल्याला काय ते यूज नाही सध्या, म्हणजे ऑप्शन एकच नंबर आहे इथं. पण तापी दिली ती आपल्याला बरोबर. गोदावरी म्हणजे काय दिले, प्रवरा दिली, त्याची उपनदी घेतली ते त्यांनी अशी. तापी आली, प्रवरा आली, त्याच्यानंतर भीमा आली, भीमानंतर काय आली, कृष्णा आली. या ठिकाणी म्हणजे तुमचं बा इथं PYQ repeat आहे. या ठिकाणी 10 आपण दाखवतोय बा किती PYQ या ठिकाणी महत्त्व आहे आणि किती या ठिकाणी तुम्हाला 10 क्वेश्चन होते, त्यापैकी तुम्हाला काय 6 त्यांनी रिपिटेशन विचारलं आणि 4 काय केले त्यांनी अननोन क्वेश्चन तुम्हाला असं रँडमली PYQ base ही करंट बेसवरती काय केले काय क्वेश्चन असं विचारले तुम्हाला असं. अशा आहे ती PYQ 6 तुम्हाला या ठिकाणी विचारले आहेत आणि 4 असेच रँडमली विचारले GK मध्ये तुम्हाला. तर महाराष्ट्र वाहणाऱ्या नद्या आता काय केले, आता बा तेच नदी आहे काय केले दक्षिणेकडून उत्तरेकडे गेले, दक्षिणेकडून उत्तरेकडे गेले. बा तापी, गोदावरीची काय प्रवरा, नंतर भीमा आणि कृष्णा. ॲज it is तुम्हाला थोडं इथं फक्त प्रवरा चेंज केला, गोदावरी नदी उपनदीच विचारले फक्त आणि थोडं मायनर चेंजेस करून विचारतात बघा. तर या ठिकाणी बघा <clears throat> आपण PYQ तुम्हाला व्यवस्थित प्रॉपर काय केले महत्त्व तुम्हाला जाणून देण्याच्या ठिकाणी काय केलं आहे थोडासा प्रयत्न केलेला आहे. तर आपण ते काय जे अननोन 4 क्वेश्चन होते त्याचे आपण डिटेल काय करू तुम्हाला थोडे माहिती घेऊ आपण जे काय गुगलवरून घेतलेले आहे ते तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा थोडा प्रयत्न करू. बघ रायगड डिस्ट्रिक्ट मग आपण सांगितलं होतं की ते मँग्रोव्ह वन जे आहे ते सगळ्यात जास्त कुठं इन्क्रीज जास्त झालेले होते, इन्क्रीज झाले होते किती 29 स्क्वेअर किलोमीटर एवढे इन्क्रीज झाले होते. कुठे झाले होते तर रायगड येथे झाले होते. या ठिकाणी बघू शकता तुम्ही आले होते. कधी झालते ते, कधी झालते ते सुद्धा बघा तुम्ही. आपण काय होते 2013 ते आपल्याला काय दिलं त्यांनी 13 ते 23 या ठिकाणी सांगितलेलं आहे आपल्याला त्यांनी. बघा 13 ते 23 आपल्याला त्यांनी काय सांगितला होता. म्हणून काय दिलं 2005 ते 13 पासून त्यांनी काय केलं स्क्वेअर किलोमीटर त्यांनी सांगितलेलं आहे. किती स्क्वेअर किलोमीटरचा 29 स्क्वेअर किलोमीटर आहे. कुठलाही सगळ्यात जास्त मँग्रोव्ह झालेलं रायगड हा जिल्हा आहे ठिकाणी. आता नेक्स्ट बघू बघा जे काय आता आपण सांगितलं होतं मग According to the most sources, the state that passed the first resolution to JFM म्हणजे काय आलं? जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट म्हणजे काय आलं? ओडिसा राज्य आलं पहिलं फर्स्ट रिव्होल्युशन म्हटलं ओडिसा. त्यानुसार बघा गुगलमध्ये आपल्याला ही माहिती मिळालेली या ठिकाणी दिलेली. तर आपण टेक्स्टबुकवरनं सुद्धा काय घेतं, टेक्स्टबुकवर आपण सर्च करताना त्यावेळेस आपल्याला थोडी माहिती सापडली ते तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आपण. Which state passed the first resolution सांगितले, the joint JFM management सांगितले. तर याच्या ठिकाणी त्याने आन्सर मध्य प्रदेश दिलेला आहे फर्स्ट. बघा ते एक्सप्लेनेशन बी देते आपण घेणार आहोत. मध्य प्रदेश तुम्हाला या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. तर मध्य प्रदेश का घेतले, कसं घेतले तुम्ही बघू शकता. तर मध्य प्रदेश यांनी दिलेलं आहे, Madhya Pradesh was first state India to pass the resolution JFM सांगितले. कधी काय पास केलं? 1991 साली काय केलं JFM त्यांनी पास केलेलं आहे. पण याच्यानंतर अदर स्टेटसुद्धा काय केलं त्यांनी या ठिकाणी घेतले आहे. खरं आपल्याला आन्सर कुठे आहे या ठिकाणी आहे बघा आता. Other state implementing the JFM म्हणजे जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट सांगितले. कुठलं? ओडिसा राज्य सांगितलं आहे. मध्य प्रदेश पहिला आहे, पहिलं कुठलं आहे? मध्य प्रदेश. त्यानंतर दुसरं कुठलं आहे तुमचं? ओडिसा. आणि तिसरं कुठलं आहे तर तुमचं वेस्ट बंगाल आहे. त्यामुळे 2 नंबर आपण काय केलं आहे, MP तर दिला नाही, त्यामुळे MP तर विषय सोडला, त्यामुळे इथं ओडिसा आपण त्याकडे आन्सर तुम्हाला त्या ठिकाणी घेतलेला आहे. आता आयोग काय देते काय नाही या ठिकाणी आपण बघू. फर्स्ट समजा बाय चान्स पहिला ओडिसा नाही म्हणून जर कॅन्सल बी करू शकते तो, आणि ओडिसा त्या ठिकाणी बाय गेलं तर MP नंतर MP option नाही म्हणलं तर ओडिसा दिलेला आहे. काय होईल काय नाही आपण ठिकाणी पुढे बघूच काय होते. आयोगाच्या आन्सर केलं वेट करू. बघा अजून एक या ठिकाणी होता की MC Mehta जी काय होता, महेशचंद्र मेहता यांनी जी काय इथं अपॉइंटमेंट दिली होती. बघा इथे जे क्वेश्चन आहे ते कुठल्या बुकमध्ये तुम्हाला काही क्वेश्चन सापडणार नाहीत. जे आपण होते ते PY repeat झाले काय झाले ते डाटा आपण ते काही व्यवस्थित तुम्हाला प्रॉपर दिलेला आहे, विथ प्रूफ सांगितलेलं आहे सगळे या ठिकाणी तुम्हाला. बघा MC Mehta a prominent India environmental lawyer होते, त्यांनी public interest litigation supreme court काय केले 1984 साली काय केली त्यांनी याचिका दाखल केली होती त्या ठिकाणी त्यांनी. तर कशा संदर्भात याचिका दाखल केली होती त्यांनी तर बघा, तर काय पोल्युशन इंडस्ट्री जे काय केलं ते आयर्न फाउंडर्स, केमिकल प्लांट्स आणि लाईम प्रोसेसिंग युनिट्स आणि the Mathura refinery were identify the sources of pollution. कुठले कुठले सोर्सेस ऑफ रिलीजिंग होतं त्यांच्यात सल्फर डायऑक्साईड आणि काय होतं होतं आणि कॉझिंग ॲसिड रेन. याच्यामुळे काय होतं त्याचं हे जी झीज होती तिथे बिल्डिंगला काय होता, ताजमहल जी आहे ताजमहलला काय होत होता, धोका निर्माण होऊ शकत होता. त्यामुळे त्यांनी काय केली सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. भविष्यात तुम्हाला सल्फर डायऑक्साईड याच्यावर सुद्धा कुठलं हे होतं रिलीजिंग होत होतं, त्यांनी पोल्युशन होत होतं ते सुद्धा विचारू शकते त्यांनी कॉजेस रेन. त्यामुळे यांनी असं डिटेल अनालिसिस थोडं थोडं घेण्या ठिकाणी गरजेचं आहे या ठिकाणी. त्यामुळे आपण काय केलेल्या ठिकाणी कंबाईन मुख्य परीक्षा 2024 या ठिकाणी PYQचं महत्त्व किती काय महत्त्व काय आहे ते सांगितलेलं आहे तुम्हाला या ठिकाणी. PYQचे महत्त्व काय आहे, PY किती रिपीट झाले त्या ठिकाणी तुम्ही बघितले, 10 पैकी किती झालेत, 6 PY या ठिकाणी रिपीट झाले, 4 अननोन क्वेश्चन आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण जॉग्रफीज काय झाले पूर्ण PYQ analysis जी काय कंबाईन 2024 चालते घेतलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून आपण काय करणार आहोत जॉग्रफी संदर्भात नवीन आपण नवनवीन व्हिडिओ काय करणार घेणारच आहोत या ठिकाणी आपण.